नमस्कार. सात सप्टेंबरची आडगाव या गावात श्रीच्या आगमन आणि स्थापनेची विशेष बातमी. आडगाव या गावात मोठ्या उत्साहात श्रीचे आगमन झाले आणि वाजत गाजत गणरायाची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये सजीव देखावे हे लक्षवेधी ठरले. मोठ्या उत्साहात आडगाव या गावात Patil group, petrol group, Bajrang group, Ramrajya group यांच्या वतीने श्रीची स्थापना करण्यात आली आहे. आडगाव तालुका yawal या गावात श्रीचे मोठ्या थाटात आगमन झाले आहे. गावातील petrol pump group, Patil group, Bajrang group, Ramrajya group यांच्या वतीने भव्य वाजत गाजत मिरवणूक काढत गणरायाचे आगमन करण्यात आले. पंचक्रोशीतील तरुणांनी यात मोठ्या संख्येत सहभाग घेतला. तर या मिरवणुकीमधील सजीव देखावे हे लक्ष वेधणारे ठरले होते. गावात मोठ्या उत्साहात ही मिरवणूक काढण्यात आली व विविध ठिकाणी या मिरवणुकीचे स्वागत करण्यात आले. गावात सातपुडा निवासिनी मनुदेवी मंदिर संस्थानचे अध्यक्ष शांताराम राजाराम पाटील, शिवाजी प्रभाकर पाटील, नितीन भास्कर पाटील, नामदेव कोडी, किशोर कोडी, किरण कोडी, समाधान कोडी, संजय कोडी, सुबोध पाटील, आर के पाटील, वासुदेव पाटील, गणेश पाटील, सतीश पाटील, श्याम पाटील, कैलास पाटील, जीवनवाणी, कृष्णा पाटील, मनोज पाटीलसह मोठ्या संख्येत नागरिकांनी या मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला होता. मोठ्या उत्साहात श्रीचे आगमनानंतर श्रीची आडगाव या गावात स्थापना करण्यात आली.
वाजंत्रीवाल्यापासून थोडं साईड होऊन जायचं.